तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही. तुकोबाराय म्हणतात, तुकोबारायांना काही साधू म्हणतात, का हो तुकोबाराय तुम्ही म्हणता तुका म्हणे मज घडो त्यांची सेवा, तरी माझ्या दैवा पार नाही, नक्की तुम्हाला सेवा कोणाची घडावी? तर तुकोबाराय म्हणतात की जे जे व्यक्ती आपल्या हितासाठी जागे आहेत, त्यांच्यामुळं भगवंत पण त्यांच्या आई वडिलांना धन्यता देतो आणि ते नित्य गीता आणि भागवत याचे श्रवण करतात, त्यांची मला सेवा घडावी. विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हा झाला अभंगाचा सरळ सरळ भावार्थ. आता कीर्तन संपवायला काय हरकत नाही ना. माता माऊली म्हणतात, अहो काय महाराज तुम्ही आता झाला निघाला, पण नाही नाही अजून टाइम आहे कीर्तन संपायला. पहिल्या चरणात म्हणतात की आपुलिया हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाच्या. आज मी या ठिकाणी कीर्तन करतोय, पण मी कीर्तन करण्याला आणि यांच्या आयोजनाला कशामुळे अर्थ राहतो? ज्यावेळेस या कीर्तनातून तुम्हाला जीवन मरणाचं रहस्य कळतं, त्यावेळेस माझ्या कीर्तन करण्याला, तुमच्या कीर्तन ऐकण्याला आणि ज्यांनी या ठिकाणी कीर्तन आयोजन केलंय त्याला अर्थ राहतो. आपण जन्माला येतो, पण का जन्माला येतो हेच आपल्याला कळत नाही. अहो ज्यावेळेस जगतबंधुनी जगद्गुरु तुकोबाराय भंडारा डोंगरावर होते, त्यांना भगवंताचा साक्षात्कार झाला. त्यावेळेस माझे वडील या ठिकाणी आले, त्यांचे मनापासून आभार मानतो मी. ज्यावेळेस जगद्गुरु तुकोबाराय भंडारा डोंगरावर होते, अनेक अभंग लिहिले.
सावकाश सावकाश.
ज्यावेळेस तुकोबारायांना भगवंताचा साक्षात्कार झाला, त्यावेळेस तुकोबाराय भगवंताला म्हणतात, देवा आम्ही तुझेच अंश आहे, आम्ही तुझेच अंश आहे, मग तू तुझ्यापासून आम्हाला वेगळं का केलं? असं तुकोबाराय भगवंताला विचारतात. पण तुकोबाराय म्हणतात, थांब देवा, मला कळलं की तू आम्हाला तुझ्यापासून वेगळं का केलं. कारण की तुकोबारायांच्या हृदयातून चरण फुटलं. त्यावेळेस तुकोबाराय म्हणतात की थांब देवा, मला कळलं की तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता. तुकोबाराय म्हणतात की सजीव मात्रांवर उपकार करण्यासाठी तू आम्हाला तुझ्यापासून वेगळं केलं. माऊली ज्ञानोबाराय देखील सांगतात, एक ओवीमध्ये सांगतात की हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण पै झाला. म्हणजे आता तुम्ही म्हणताल हे विश्व म्हणजे अख्ख्या विश्वातल्या लोकांची सेवा करायची का? तर तसं नाही. अवघ्या विश्वाची सेवा करायची म्हणजे आपल्या सभोवताली जे सजीव लोक आहेत त्यांची सेवा करायची. म्हणजे यासाठी भगवंतांनी आपल्याला पाठवले. पण आपण इतरांची सेवा करायच्या ऐवजी आपण स्वतःचा स्वार्थ साधतोय. देवाला तरी पटत असेल का? देव आपल्यावर कृपा करील का?
म्हणून आपल्या हितासाठी जाग राहिलं पाहिजे. आणि तुका म्हणे आता उरलो उपकारापुरता, आपण सजीव मात्रांवर उपकार केले पाहिजे. आज आपल्या तुळशीराम म्हणजे कान्हूभाऊ यांचं 365 दिवसानंतर ज्यावेळेस जीव मरण पावतो त्याचा आत्मा सूक्ष्म देह चित्रगुप्तासमोर उपस्थित होतो. आता समजा या ठिकाणी एखादा मनुष्य मरण पावला, त्याचं धड या ठिकाणी पडलंय आणि त्यातून अंतवाहक शरीर, समजा आपली उंची एवढी आहे आणि त्या अंतवाहक शरीराची काही इंच कमी उंची असते आणि ते त्यातून बाहेर निघतात आणि त्याला घ्यायला येतात यमदूत. आता तुम्ही म्हणताल यमदूत कसे असतात? यमदूत अशी येत नाही, फेटा बांधून उपार बांधून असं येत नाही. इतकं अकराळ विक्राळ रूप असतं, पोटातून दात बाहेर आलेले, चित्र विचित्र त्यांची केस, आणि ते आपल्याला 365 म्हणजे अख्खं वर्ष काय फिरवतात तर सगळे नरक फिरवतात. ते म्हणतात हे बघ, तुझं जर पुण्य कमी पडलं तर तुला या रवरव नरकामध्ये असं फरफडत नेणार. आता रवरव नरक म्हणजे आपल्या करा नदीसारखं नाही, ती म्हणजे वैतरणा नदी असते. ती वैतरणा नदी म्हणजे त्यामध्ये मल मूत्र मांस रक्ताने भरलेले, त्यामध्ये ती फरफटत नेतात. का? तर आपलं पुण्य कमी पडलं तर कुठं जाऊन म्हणतात तुझं जर पुण्य कमी पडलं तर या कुंभपाक नरकात असंच आणणार. जीव आपला घाबरतो, अरे मी तर पुण्य काही केलंच नाही. आणि ज्यावेळेस चित्रगुप्तासमोर, आज पण आपल्या कान्होबाऊंची चित्रगुप्तासमोर हजेरी असेल, पण त्यांना नक्कीच स्वर्ग प्राप्ती होणार. जे पुत्र आपल्या पित्यासाठी किंवा आपल्या आईसाठी असा कीर्तन सोहळा आयोजित करतात त्यावेळेस त्यांना स्वर्ग प्राप्ती होते. कारण की याचं पुण्य खूप आहे. आज यांनी हा कीर्तन सोहळा आयोजित केला, पर ते यांच्याद्वारे अन्नदान देखील येणार आहे आणि याचं सर्व पुण्य आपल्या कान्होबाऊंच्या सद्गतीसाठी जाणार आहे. आपुली हिता जो असे जागता धन्य माता पिता तयाची या. पाहायला गेलं इतिहासामध्ये उदाहरण तर श्रावण बाळ. अहो बिचाऱ्याचे आई वडील आंधळे होते. आपले आई वडील कष्ट करतात, डोळे आहेत चांगले, त्याचे आई वडील आंधळे होते. काशीला घेऊन चाललेला, कावडी घेऊन काशीला घेऊन चाललेला आणि एका ठिकाणी जंगलामध्ये थांबला. आई वडील म्हणतात बाळा आम्हाला खूप तहान लागली. आणि त्याच जंगलामध्ये दिवसभर एक अयोध्या नगरीचा राजा, तो म्हणजे कुठला, दशरथ राजा, त्या ठिकाणी दिवसभर आलेला असतो. कशासाठी? तर शिकारीसाठी.
शिकारीसाठी आलेला असतो, त्याला काही शिकार सापडतच नाही. म्हणून तो संध्याकाळच्या नक्की तलावाच्या ठिकाणी जनावर प्राणी त्या ठिकाणी पाणी पिण्यासाठी येतील म्हणून त्या ठिकाणी तो झाडावर थांबला. आपल्या भात्यातला बाण धनुष्याला शरसंधान करून थांबलेला आणि त्या ठिकाणी तो श्रावण बाळ पाणी घेण्यासाठी त्या तलावाकाठी येतो. तो कमंडलू बुडवतो, त्या ठिकाणी बुडबुड आवाज होतो आणि त्याला वाटतं कुठला तरी प्राणी आला आणि तो आपल्या धनुष्यातून दोन्ही भेदन बाण सोडतो आणि सरसर तो बाण जातो आणि श्रावण बाळाच्या कंठात लागतो. श्रावण बाळाच्या कंठात लागतो आणि जोरदार आवाज होतो. त्या ठिकाणी दशरथ राजाला वाटतं कोण या ठिकाणी कुठला प्राणी नाही तर एक मनुष्य आहे. तो तिथे जातो आणि त्यांची माफी मागतो, मला माफ करा, मला तुमचा वध करायचा नव्हता, मला तर प्राण्याची शिकार करायची होती. त्या ठिकाणी ते म्हणतात राहू द्या, पण तुम्ही मला मारलाय ना बाण, तुम्ही एक करा, हे हा अर्धा कमंडलू भरलेला पूर्ण भरा आणि माझ्या आई वडिलांना पाणी द्या. आपण पाहिलं होतो खरंच हा श्रावण बाळ आपल्याच भारतात होऊन गेलाय का हो? आताची मुलं पाणी पण सध्या आपल्या आई वडिलांना देत नाही. तो म्हणतो पाणी द्या. मग त्या ठिकाणी तो कशासाठी जागा राहिला तर अभंगाचं प्रथम चरण.
आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता जो असे जागता,
आपुलिया हिता जो असे जागता, आपुलिया हिता
धन्य माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया, धन्य
माता पिता तयाचिया, धन्य माता पिता तयाचिया.
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
वा महाराज. ते कुळी कन्या पुत्र
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
होती सात्विक, कुळी कन्या पुत्र
होती जे सात्विक.
हो, दुसऱ्या चरणात तुकोबाराय म्हणतात की कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक तयाचा हरिक पाट वाटे देवा. आता सात्विक मुलं पाहायला गेलं तर स्वामी विवेकानंद सात्विक होते, त्यांनी धर्माचं कार्य केलं. पाहायला गेलं इतिहासामध्ये सर्वांचा राजा म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज इतके सात्विक होते. एक वेळ तुमच्या चंद्रावर डाग असेल पण माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या चारित्र्यावर कदापि डाग नाही. अहो काय काय माणसांकडे पाहिलं की असं वाटतं ही माणसं जन्मालाच का आली. चौकात चौकात उभी राहत्यात, छत्रपती शिवाजी महाराज की जय, धर्मवीर संभाजी महाराज की जय म्हणतात आणि पुढे जाऊन म्हणतात तुम्ही अंधश्रद्धा का बाळगता, दगडात काय देव आहे का? आता र देवा, म्हणजे तुम्ही ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन म्हणतात दगडात काय देव आहे का, त्या शिवाजी महाराजांनी प्रत्येक पावला पावलावर जगदंब जगदंब मातेचा जप केला. त्या शिवाजी महाराजांचं नाव घेऊन म्हणता का तुम्ही दगडात काय देव आहे का? ज्या शिवाजी महाराजांनी प्रत्येक किल्ल्यावर, आता पण जाऊन पाहू शकता, प्रत्येक किल्ल्यावर आपल्या शंभू महादेवाचं मंदिर उभारलं, ते छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन तुम्ही म्हणता का दगडात काय देव आहे का? अरे देवाला जाना. ज्या वेळेस स्वामी विवेकानंद बादशाच्या दरबारात होते त्यावेळेस तो बादशाह म्हणतो, अहो स्वामी विवेकानंद काय तुमच्या धर्मातली माणसं, त्यांच्याकडे पाहून मला कीव येते. स्वामी विवेकानंद ताडकन उठतात, म्हणतात काय झालं राजा? त्यावेळेस तो राजा म्हणतो, अहो साधं एका दगडाची पूजा करतात, त्यांना कीव येते. असं बोलल्यानंतर स्वामी विवेकानंद हजार जबाबी ते इकडे तिकडे पाहतात, त्यांना एक फोटो दिसतो. ते म्हणतात हा फोटो कोणाचा? ते राजा म्हणतो की माझ्या वडिलांचा. म्हणतात घ्या खाली. खाली घेतला जातो, खाली ठेवा म्हणतात, खाली ठेवतो आणि म्हणतात राजाला, राजा आता या फोटोवर थुंका. बोला माता माऊली, राजा थुकल का? नाही. त्यांची तळपायाची आग मस्तकाला जाते. आओ स्वामी विवेकानंद, मी तुम्हाला संत साधू संन्यासी समजलो, तुम्ही माझ्याच वडिलांच्या फोटोवर थुकायला लावताय. स्वामी विवेकानंद म्हणतात, अरे राजा हा फोटो काही चित्रांनी रंगाने बनलेला आहे, यात कुठे तुझे वडील आहेत? त्यावेळेस तो राजा म्हणतो, अहो स्वामी विवेकानंद, जरी तो फोटो असला तरी त्यात माझ्या आई वडिलांचं अस्तित्व आहे. मग त्यावेळेस स्वामी विवेकानंद म्हणतात, जरी तो दगड असला तरी त्यामध्ये आमच्या भगवंताचं अस्तित्व आहे. असं पटवून देता आलं पाहिजे. आपण देवाला मानतो का नाही, पण देवाला मानायच्या ऐवजी देवाला जाणलं पाहिजे, देवाला जाणलं पाहिजे. देवाला त्याचा खरंच आनंद वाटतो, कारण की आपण देवाला जाणून घेतो. देवाला नुसतं जे मानून उपयोग नाही, देवाला जाणून घेतलं पाहिजे. तो कुळी कन्यापुत्र, अहो ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज तो 32 दाताचा बोकड अफजल खान ज्यावेळेस आलेला, आपल्या जिजाऊ मासाहेबांनी काय मागितलेलं देवीला? आपल्या लेकरासाठीच मागितलेलं. आपण काय काय मागतो, चांगली मुलगी दे असं मागितलं पाहिजे का? त्यावेळेस जिजाऊ मातांनी मागितलं की हे स्वामिनी स्फूर्ती दे शुभाला, हे स्वामिनी स्फूर्ती दे शुभाला, उभी राहुनी संकटी पाठीला, तुझे लेकरू आई धाव ग हाकेला. हे my Bhavani बळ दे ग त्याला, हे जगत जननी माय भवानी प्रसन्न हो आणि माझं लेकरू त्या क्रूर खानाच्या भेटीसाठी चाललंय त्याला यश दे. आपण काय मागतो विचार करा. आपल्या लेकराच्या यशासाठी काहीतरी मागितलं पाहिजे ना. त्याची मग देव म्हणतो, मग हे संस्कार आपल्याकूनच मुलांना होतात, असे संस्कार नाही झाले पाहिजे. आपल्याकून मुलांना चांगले संस्कार झाले पाहिजे, तेव्हा कुठं संस्कारक्षम पिढी घडते. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराजच्या अफजल खानाच्या तो 32 दाताचा बोकड तो काही शांत नाही आला, तो सगळ्या शेतकऱ्यांचे रानं उद्ध्वस्त करत आला, आपल्या माता भगिनींची आबरू लुटत आला. पण शिवाजी महाराजांनी त्याला सोडला पण नाही. ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज त्या अफजल खानाच्या समोर होते, अहो वाटली नसेल का भीती? काय भीती वाटली नसेल का? अरे मी कुणाला भेटायला चाललोय, ज्यांनी माझ्या सख्या भावाचा खून केला, ज्यांनी माझ्या वडिलांना कैद केलं, त्या क्रूर अफजल खानाला मी भेटायला चाललोय, काय वाटलं नसेल का? पण त्यांना काही भीती वाटली नाही, कारण की त्यांना माहित होतं की धर्म रक्षती रक्षता, जो धर्माचं कार्य करायला आरूढ होतो त्याचं स्वतः धर्म रक्षण करतो. म्हणून आपण पण धर्माच्या कार्यासाठी आपण पण धर्माचं कार्य केलं पाहिजे. मग छत्रपती शिवाजी महाराज असतील, धर्मवीर संभाजी महाराज असतील, ही लेकरं कशी होती तर हे जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या दुसऱ्या चरणात सांगतात.
कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक,
कोळी कन्या पुत्र होती.
होती जे.